मराठी शाहीर परिषद व लोक कलावंत परिषद नाशिक जिल्हा महाराष्ट्राच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्राची संस्कृती जपणारे आणि महाराष्ट्राची अस्मिता जगापर्यंत पोहोचवणारे लोककलावंत, यामध्ये नाट्यकलावंत, गोंधळी, भोपी, तमासगीर, कीर्तनकार, पारंपरिक वाद्य वाजवणारे वादक या सर्व कलावंतांचा शासनाला विसर पडला असून ही महाराष्ट्राची अस्मिता, संस्कृती पारंपरिक पद्धतीने टिकावी म्हणून ज्येष्ठ कलावंतांच्या आरोग्य, आर्थिक तसेच सामाजिक परिस्थिती सुधारावी आणि या कलावंतांना देखील शासनाच्या योजनांमध्ये सामावून घेऊन मदत करावी, यासाठी एकोणतीस जानेवारी रोजी मराठी शाहीर परिषद व लोक कलावंत परिषद नाशिक जिल्हा महाराष्ट्रच्या सदस्य
तमाशा व लावणी सम्राज्ञी नंदा पुणेकर गोरे.
यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील लोककलावंतांच्या अत्यावश्यक असलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी इगतपुरी येथील लोककलावंत अध्यक्ष ज्ञानेश्वर वाघमारे तसेच मराठी लोकसंस्कृती बहुउद्देशीय संस्था धामणगाव उपाध्यक्ष सुनीता वाघमारे यांच्यासह
श्री त्र्यंबक सायळे, सौ सुनीता त्र्यंबक सायळे.
यांच्यासह समस्त लोककलावंतांचे सदस्य आणि कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी नंदा पुणेकर, लावणी सम्राज्ञी. मी आज इथं कलेक्टर ऑफिसला आलेली आहे. सगळ्या कलावंतांचं मानधनाचं, त्यांची मेडिकल पॉलिसी, त्यांचे काय काय अजून कारणं असतीलच बहुतेक, त्यांचे सगळे मुद्दे मी इथं मांडायला आलेली आहे. ते जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब यांनी त्यांची दक्षता घ्यावी आणि त्यांची कामं पूर्णपणे करावात. जिल्ह्यातनं, तालुक्यातनं, महाराष्ट्रातनं सगळे लोक इथं कलावंत इथं जमा झालेले आहेत. तमासगीर आहेत, तमाशातले आहेत, भोपी आहे, भारूड, वाघ्या मुरळी, जागरण गोंधळ असे सगळेच कलावंत इथं जमा झालेले आहेत. त्यांचे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. तेव्हा शासनाने यांची दखल घ्यावी, यांच्या सगळ्या मागण्या पुरे करावात अशी माझी अपेक्षा आहे.
मी ज्ञानेश्वर सुखदेव वाघमारे, लोक कलावंत अध्यक्ष, इगतपुरी तालुका. आणि आज नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक खेडोपाड्यातून सर्व कलावंत आज इथं कलेक्टर ऑफिसला आलेले आहे आणि यांच्या सर्व मागण्या आहे. त्यांची प्रथम मागणी अशी आहे का त्यांना राहायला घरच नाही, तर या कलावंताला राहण्यासाठी शासनाने एक घरकुल द्यावा किंवा प पन्नास साठ लाखाचा फ्लॅट द्यावा. आणि दुसरी मागणी अशी आहे का त्यांना दवाखान्याचा खर्च कमीत कमी पंधरा ते चौदा लाखापर्यंत फ्रीमध्ये असावा.
आणि तिसरी मागणी अशी का त्यांना विमान प्रवास, रेल्वे प्रवास हा सुद्धा फ्रीमध्ये असावा आणि त्यांना एक मतदान कार्डासारखं एक कार्ड, आधार कार्ड म्हणून त्या कलावंतांची ओळख म्हणून ते शासनाने त्यांना देण्यात यावं, ही त्यांना शा त्यांच्याकडे माझी विनंती.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.